सर्वांना नमस्कार. अल्लड बायको राजवीर सुमती या लव्ह स्टोरीचे 29 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते कृपया सगळे एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज सोमवार होता. दोघांचा उपवास होता. ती उशिरा उठली. तो म्हणाला, सुमती मला आज लवकर जायचं आहे. ती म्हणाली, अहो मला तर तुमच्यापेक्षा लवकर जायचं आहे. मग डबा बनव ना माझा. तो म्हणाला. आणि तिने पटपट सगळं आवरलं आणि त्याचा डबा बनवू लागली. तिनं 2 बेडरूम आणि किचन झाडलं आणि त्याला म्हणाली, हा हॉल तुम्ही झाडून घ्या. तो म्हणाला, मी का झाडू, तू झाड. अहो एखाद्या दिवशी करा ना मदत, तुम्ही तर कसलीच मदत नाही करत. आता घाई झाली आहे ना दोघांनाही जायची. तो म्हणाला, आता तुला मदत करण्यासाठी मी 2 मुलं दिली आहेत, ती काय कमी आहेत का? किती मदत झाली ती माझी तुला. माझी पोरं किती कामं करतात आणि म्हणते की मदत नाही करत. ती थोडी हसली आणि याच्याशी वाद घालण्यापेक्षा ती स्वतः सगळं आवरू लागली. आज पहिला सोमवार होता श्रावणातला आणि तिला त्याच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, पण वेळ मिळत नव्हता. ती त्याच्या आधी निघाली आणि म्हणाली, जाताना दोघेही खिचडी घ्या डब्यात भरून. तो म्हणाला, लगेच निघालीस? हो अहो खूप उशीर झाला, आधीच उशीर झाला उठायला. तो हसत म्हणाला, रात्री काय गरज होती का इतकी जागायची? ती म्हणाली, कोणी जागवलं मला रात्री 1 वाजेपर्यंत? तो म्हणाला, मग काल रविवार होता, माझा वार असतो, जंगी सेलिब्रेशन होता, माझा आठवड्याचा कंटाळा जातो. ती थोडी हसली आणि निघाली. रात्री तिला पलंगतोड प्रणय करून त्यानं घातलेली प्रणयाची आंघोळ आठवून ती शहारली आणि लाजली. मग तिने ऑफिसमध्ये पोहोचल्यावर तासाभराने फोन केला आणि म्हणाली, तुम्ही खिचडी डब्यात भरली का? कारण तो एक नंबरचा आळशी, करून ठेवलं तरी तिने डबा भरला तर न्यायचा, नाहीतर घेऊन जात नव्हता. तो आता सहजच म्हणाला, अगं ती खिचडी जरा कडक झाली आहे असं वाटतं. आणि ती चिडली आणि म्हणाली, तुम्हाला किती पण चांगली खिचडी केली तरी माझ्या हातची आवडतच नाही. तुम्ही कशाला धरता उपवास? यापुढे मी तुमच्यासाठी खिचडी बनवणारच नाही. राजवीर म्हणाला, तू बनवणार, नक्की बनवणार, बनवणार म्हणजे बनवणार, मला खात्री आहे ना, इतकी वाईट नाही गं तू. ती म्हणाली, नाही बनवणार, कळलं? मी खूप मऊ खिचडी बनवत असते तरी तुम्ही नावच ठेवता. जितकी चांगली मी बनवण्याचा प्रयत्न करते तुम्ही तितकंच नावं ठेवता. आता काय ओठांनी चावेल इतकी मऊ बनवू का? आणि जरी तेवढी बनवली ना मऊ तरी तुम्हाला कडकच लागणार, कारण मी बनवली आहे ना ती. तो म्हणाला, अगं दुसऱ्याच्या डब्यातली खिचडी किती चांगली असते आणि आपली नसते. ती म्हणाली, मग ज्यांची चांगली असते ना त्यांचीच खा, त्यांच्या बायकांना म्हणावं द्या बनवून, बघू त्या देतात का तुम्हाला. आणि आता खाऊन बघितली का तुम्ही खिचडी? तो म्हणाला, नाही. मग तर ती फार चिडली.
खाण्या अगोदरच तुम्ही शेरे देता का नापसंतीचे? तो म्हणाला, तू नेलीस का खिचडी? ती म्हणाली, नाही. तो म्हणाला, मग स्वतः बनवलेली खिचडी स्वतः का खात नाही? ती म्हणाली, माझा निराहारी उपवास आहे, मी दिवसभर फक्त पाणी पिते. तो म्हणाला, ठीक आहे, मग मी सुद्धा निराहारी उपवास धरणार. ती म्हणाली, तुम्हाला दम निघेल का? एक घास कमी पडलेला चालत नाही आणि म्हणे दिवसभर उपाशी राहणार. तो म्हणाला, तू राहू शकतेस, मग मी का नाही राहू शकत? तू तुझ्या नवऱ्यासाठी इतकं करतेस, मग मी पण माझ्या बायकोसाठी करतो ना. आता चिडलेल्या तिला खुलवण्यासाठी तो म्हणाला. आणि ती म्हणाली, काही गरज नाही माझ्यासाठी उपवास करायची. आणि ऐका, मी उपवास करणार आहे, उमा महेशचं व्रत सुरू करणार आहे. तुम्ही गेल्या वर्षी म्हणाला होता की नाही पुढच्या वर्षी कर म्हणून, आणि यानंतर जवळ यायचं नाही तुम्ही महिनाभर, श्रावण संपेपर्यंत. आणि तो नुसता गालात हसला, कारण त्याला माहीत होतं की तो काय करणार आहे. आणि आता रात्री जेवण झालं, सोमवारचा उपवास तर सुटला, मग आता या उपवासाचं काय? तो सोडण्यासाठी राजवीर तिच्या जवळ गेला. ती म्हणाली, सांगितलं होतं की नाही तुम्हाला सकाळीच जवळ नका येऊ. तो म्हणाला, तुला दम निघेल महिनाभर? ती म्हणाली, निघेल ना, त्यात काय, आपल्यासाठी चाललं आहे ना सगळं, आणि मी माझ्या नवऱ्यासाठीच करत आहे, त्याच्या सुखासाठी मी त्याच्यापासून लांब राहायला तयार आहे. आणि यावर्षी श्रावण महिना खूप छान आहे, सोमवारनं सुरुवात झाली आहे आणि सोमवारने शेवट होणार आहे. तो म्हणाला, मग फक्त सोमवारच पाळ ना, मंगळवार ते रविवार काय हरकत आहे रोमॅन्स करायला? तसं नसतं, ती म्हणाली. आता तो तिचं काहीही न ऐकता तिला कुस्करू लागला. ती उत्तेजित होत होती पण नकार देत होती आणि त्याला नेहमीसारखा चेव चढला तिचा नकार ऐकून. 17 वर्षे झाली लग्नाला आणि तिला हे व्रत करायचं होतं, पण त्यानं ते कधीच पूर्ण करू दिलं नाही. ती म्हणाली, हो बाजूला. तो म्हणाला, सुमती नाही ग जमणार मला तुझ्यापासून दूर राहायला. ती म्हणाली, तुम्ही मागच्या वर्षी मला प्रॉमिस केलं होतं की यावर्षी तुम्ही हट्ट करणार नाही. राजवीर म्हणाला, इथे सकाळी काय खाल्लं ते आठवत नाही आणि तू मागच्या वर्षीच्या वचनाचं घेऊन बसलीस होय, मी तुला असलं वचन दिलं नाही. आणि त्यानं तिला अंगाखाली घेतली आणि ती खूप चिडली आणि म्हणाली, बायको मेली तर काय कराल, जरा धीर धरवत नाही का? तो म्हणाला, नाही ना, महिनाभर कसा धीर धरू, 4 दिवस इथे दम निघत नाही, ॲसिडिटी वाढते ग माझी. आणि ठीक आहे, करायचं आहे ना तुला तर करू उपवास, मरू दे मी मेलो तर. नवरा मेल्यावर कोणासाठी उपवास करशील? नवऱ्यासाठी उपवास करतेस ना, मग त्याचं सुख कशात आहे हे कळत नाही का तुला? असं म्हणून तो पाठ फिरवून झोपला आणि त्याचे शब्द तिच्या जिव्हारी लागले आणि ती कोड्यात पडली.
त्याची झोप लागली होती, ती जागी होती. तिने घड्याळात पाहिलं, 12:02 झाले आणि तिने महादेवाला हात जोडले आणि म्हणाली, माफ करा, पण आता यांच्यापासून लांब राहून हे व्रत नाही होणार माझं आयुष्यभर कधीच. तुम्हाला चालत असेल तर असंच व्रत चालवून घ्या आणि माझी भक्ती स्वीकारा. आणि तिने त्याला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि त्याची छाती कुरवाळू लागली. आता त्यानंही तिच्याकडे तोंड केलं आणि तिच्या तोंडात तोंड घातलं. दोघेही एकमेकांना एका वर्षानं भेटल्यासारखे बिलगले होते. रात्रीच त्यांचा नखशिखांत रोमांस झाला होता. पण हे असलं काही लुटूपुटूचं भांडण केलं की खूप रोमॅन्स करायचे आणि म्हणूनच कदाचित सारखे भांडत होते टॉम अँड जेरीसारखे. आणि तो म्हणाला, सुमती तुझं व्रत? ती म्हणाली, शेवटी विजय राजवीरचाच होतो. मी सांगितलं आहे माझ्या देवालाच की मी फक्त सोमवार पाळीन, आपल्याला जमल तेवढं पाळूया. अगं पण आज सोमवार आहे की. ती म्हणाली, सोमवार संपला, 12:05 झालेत रात्रीचे. आणि तो खूप हसला. पुन्हा त्यानं तिला मिठीत घेतली आणि दोघेही एकरूप झाले. मग आता मोठा मुलगा घरी आला होता सुट्टीला. ते सगळे बागेत गेले होते. छोटा आणि मोठा लपाछपी खेळत होते. राजवीर आणि सुमती एका बाकड्यावर बसून गप्पा मारत होते आणि तिला काहीतरी आठवलं आणि म्हणाली, अहो लहानपणी आम्ही पण अशीच लपाछपी खेळायचो, गोट्या खेळायचो, चिंचोके खेळायचो, सूरपारंब्या, विटीदांडू, खूप खेळ खेळायचो. मी प्रत्येक खेळात तरबेज होते. तो हसून म्हणाला, सगळं खेळायचीस लहानपणी? ती म्हणाली, हो. तुम्ही नव्हता खेळत? राजवीर म्हणाला, मी तर लग्न झाल्यापासून खेळायला लागलो आणि आता तोच खेळ जास्त आवडतो. ती हसली आणि तिने त्याला एक फटका दिला आणि आठवणीत रंगून गेली आणि म्हणाली, अहो तेव्हा सांगू का, आम्ही एका पडक्या खोलीमध्ये सगळ्या मुली लपायचो आणि एक मुलगी होती ना गौरी नावाची, नेहमी बाजूला जाऊन लपायची, आमच्याजवळ लपायचीच नाही, बावळटच होती जरा. राजवीर हसून म्हणाला, ती एकटी नसेल लपत, नक्कीच तिच्यासोबत कोणीतरी जात असेल लपायला. सुमती म्हणाली, आता काय माहीत, आम्ही तर लपून बसायचो ना आणि ती सापडायची सुद्धा नाही लवकर. राजवीर म्हणाला, काम झाल्याशिवाय ती बाहेर येईल का, ती तिचा गेम खेळूनच बाहेर येणार. सुमती अजून हसली आणि म्हणाली, काय हो तुम्ही पण, आम्हाला नव्हतं कळत असलं काही. तो म्हणाला, मग तू कुठं कुठं लपायची? ती म्हणाली, मी साडीमध्ये, टोपलीखाली, कोंबड्यांच्या खुराड्यात, गोट्यात लपायची. राजवीर हसून म्हणाला, एकटीच लपायचीस की तुझ्यासोबत आणखीन कोण असायचं गोठ्यात? आणि तिनं त्याला आणखीन एक फटका मारला आणि म्हणाली, नालायक कुठले, मला असलं बोलायचं नाही, सांगून ठेवते. असं म्हणून आता आजूबाजूला कोण आहे की नाही हे न पाहता, कोणाचीच पर्वा न करता त्याचा हात हातात घेतला आणि त्याला म्हणाली, अहो 17 वर्ष झाली आपल्या लग्नाला, तुम्हाला काही जाणवलं का? तो म्हणाला, नाही ग.
तू खूप सुंदर आहेस, पण खडूस आहेस खूप. तुझ्याजवळ कोण कशाला येईल? मीच असतो बिचारा, पर्याय नाही म्हणून. ती त्याला म्हणाली, अहो तुम्हाला आपला पहिला स्पर्श आठवतो? पहिलं मिलन आठवतं का? मला तर सगळं अजून जसंच्या तसं आठवतं. तुम्ही माझ्यासाठी नवीन साडी आणली होती. किती दिवस तुम्ही माझ्यावर रुसून घरी आला नव्हता. किती रडली होती मी. मी तुमच्यावर फुगले होते ना, तुम्ही मला काळी म्हणालात म्हणून. आता त्यालाही ते दिवस आठवले सुरुवातीचे. तिचा अल्लडपणा आठवला, तिचं गाल फुगवून बोलणं, डोळ्यातून येणारे अश्रू. तो घरी येईना म्हणून त्याच्या आठवणीत झुरून जेवण सोडलं होतं तिनं. गोबऱ्या गोऱ्या गालाची, टपोऱ्या डोळ्यांची, कोवळी लुसलुशीत सुमती. तो म्हणाला, किती छान होतीस गं तू, फक्त 18 वर्षाची. खूप मज्जा यायची तुला मिठीत घेतली की, तुझा किस घेताना, तुझं रोमॅन्समधलं अज्ञान दूर करताना. ती म्हणाली, मग आता मज्जा येत नाही का? तो म्हणाला, आता तुला सगळं माहीत आहे ना, तूच मला शिकवत असतेस. आणि मज्जा म्हणशील तर अजूनही तितकीच मज्जा येते, फक्त काकडी थोडी निब्बर झाली आहे आणि पाण्यात पडल्यासारखं वाटतं मला तुझ्यात प्रवेश केल्यावर. मोकळं मोकळं वाटतं. पण तुम्ही मला काळी का म्हणाला होता? तिनं पुन्हा लाडात विचारलं. तो म्हणाला, मग काळीच आहेस की तू, कुठं गोरी आहेस? ती म्हणाली, हो ना, जसं काही तुमचा खूप उजेड पडला आहे ना. आणि पुन्हा सुरू झाली भांडणं. मग आता ते घरी आले आणि ती लागली पाय आपटायला. तो म्हणाला, आता ना मी तुला चाळ आणून देणार आहे पायात घालायला, म्हणजे तुला पाय आपटायला मज्जा येईल आणि मी गजरा बांधणार हाताला. आणि ती म्हणाली, म्हणजे रोज रात्री बेडरूममध्ये मुजरा करते मी तुम्हाला, हो ना? तो हसला आणि म्हणाला, मग मी पाटील आहे, बाया नाचवण्याचा नाद मला पण आहे, पण मी बायको नाचवणार. आणि नाचवायची काय गरज आहे, ती स्वतःच नाचते नुसती थयथयाट करून, कधी मोठी व्हायची काय माहीत. तुम्ही स्वतःच्या तालावर नाचवता की मला, असं म्हणून ती हसली. आता तिला सतत स्वीट खायला लागायचं, तिच्या शरीराची रिक्वायरमेंट होती ती. आणि तो तिला सारखं स्वीट आणायचा, तेही न सांगता. पण तिनं सांगितलं की म्हणायचा, अगं किती इन्व्हेस्ट होते तुझ्या या स्वीटवर, किती खातेस, माझं महिन्याकाठी खूप खर्च होतं तुझ्या स्वीटवर. आणि ती चिडली आणि म्हणाली, म्हणजे आता तुम्ही माझं खाणं पिणं पण मोजणार का? तिला खूप वाईट वाटलं आणि लाचार वाटलं. तीही कमावत होती, तिचा पगार त्याच्यापेक्षा जास्त होता, पण कधीच स्वतःहून दुकानात नाही जायची, त्यालाच आणायला लावायची. आणि आता ती हर्ट झाली आणि म्हणाली, माझ्या शरीरात बहुतेक साखर कमी आहे म्हणून मला खावं लागतं स्वीट, आणि आता तुम्ही जरी आणलं ना तरी मी स्वीट खाणार नाही. तो म्हणाला, तुझा बाप खाईन, बघूच कशी खात नाहीस. ती हसून म्हणाली, मग जा आणि चारा माझ्या बापालाच, पण मी नाही खाणार.
असं लटक्या रागात म्हणाली. आणि तो म्हणाला, मग बापाचा केस घेऊ का काय तुझ्या? नको बाबा, मला नाही झेपायचं. आणि ती म्हणाली, का, काय होतंय? मिशी टोचल्यावर कसं वाटतं ते कळू दे की जरा. आणि किती बारीक बघता, माझ्या चुका काढता. खूप बारीक बघितलं की बाईला सुद्धा मिशी दिसते, कळलं का? आणि त्यानं तिचा चेहरा हातात घेतला आणि म्हणाला, मग बघू तुझी मिशी, तुला पण असेलच की. असं म्हणत तिच्याकडे बघायचा आणि ती हसायची, लाजायची आणि तो तिच्या तोंडात तोंड घालून खिस करायचा आणि ओरडायचा, आ टोचली ना गं तुझी मिशी, जा तिकडे दाढी करून ये, असा तिच्या टोनमध्ये म्हणायचा आणि ती खूप खूप हसायची. असाच त्यांचा संसार सुखाचा चालला होता, खूप गमतीचा आणि मजेशीर. म्हणून तिला तिचा नवरा खूप आवडत होता. तो सोबत असला की तिला बोर होत नव्हतं. आता एके दिवशी तो लेट आला आणि खूप गंभीर झाला होता. त्याच्या मित्राची बायको पळून गेली म्हणून तो खूप दुःखी होता. आणि ती म्हणाली, तुमची बायको पळून गेल्यासारखा चेहरा का केला आहे तुम्ही? तो म्हणाला, अगं पण या वयात कसं काय असं करू शकतं कोणी? ती म्हणाली, नक्कीच त्यानं तिला खूप त्रास दिला असणार म्हणून तिला असं करावं वाटलं असेल. तो म्हणाला, नाही ग, माझा मित्र खूप गरीब आहे, साधी शिवी पण देत नाही, माळकरी आहे तो. ती म्हणाली, काय, तुमच्यासारख्या इरसाल माणसाचा मित्र आणि इतका सज्जन? तो आता हसला नाही, विषय गंभीर होता. आणि ती म्हणाली, अहो गेली असेल तर गेली, तिला तिचं प्रेम आता मिळालं असेल म्हणून पळून गेली. आणि तो तिच्याकडे पाहायला लागला. ती म्हणाली, आणि नवरे कसे असतात हे फक्त बायकोला माहीत असतं. तुमच्या मित्राचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतील. घरात तो तिला खूप त्रास देत असणार. बायका एका ठराविक स्टेजपर्यंत सहन करतात आणि मग कोणी प्रेम करणारं भेटलं की जातात प्रेमाच्या शोधात पळून. आणि त्याला जाम टेन्शन आलं. दिवसभर तो टेन्शनमध्ये होता. दुपारी डबासुद्धा खाल्ला नाही त्यानं आणि संध्याकाळीसुद्धा उशिरा घरी आला. आज त्यानं ड्रिंक केली होती आणि गुपचूप येऊन झोपला. तिला तर काहीच कळत नव्हतं. आज स्वारी इतकी गुपचूप कशी काय याचं नवल वाटत होतं. तिनं स्वयंपाक केला आणि म्हणाली, अहो चला ना जेवायला. तो म्हणाला, भूक नाही. मग ती जवळ गेली आणि त्याचा ताप चेक केला तर तापही नव्हता. मग तिनं त्याचा हात पकडला आणि उचलून बाजूला करत त्याच्या कुशीत शिरली तर त्यानं तिला जवळ घेतलं नाही. पुन्हा तसाच हाताची घडी घालून झोपला. आणि ती आठवत होती की तिच्याकडून काय चूक झाली. पण तिच्याकडून चूक झाली तर तो खूप बोलायचा, तिला ओरडायचा, बावळट मूर्ख म्हणून शिव्यासुद्धा घालायचा. पण आज असा गप्प गप्प होता याचं कोडं तिला उमगत नव्हतं.
त्याचं असं गप्प बसणं तिला असह्य होत होतं. अहो, माझं काही चुकलं का? सांगा ना मला. मी अल्लडपणात काही चूक केली आहे का? तसं असेल तर माफ करा मला, पण काय झालं ते तरी सांगा. तरी तो गप्प होता. ती म्हणाली, तुम्हाला ऑफिसचं कसलं टेन्शन आलं आहे का? अहो, जे काही असेल ते बोला माझ्यासोबत. तो म्हणाला, तसं काहीच नाही, तू जा, जेवण करून घे. ती म्हणाली, मग काय झालं आहे? आता मला खूप भीती वाटत आहे, तुम्हाला माझी शपथ आहे, बोला ना. आणि तो काहीच बोलत नव्हता. ती चिडली आणि आता तिचा संयम संपला आणि म्हणाली, ठीक आहे, नाही ना सांगायचं तर नका सांगू. मी कोण लागते ना तुमची? तुमचा माझ्यावर विश्वास नाही म्हणून तुम्ही मला काही सांगत नाही. अहो बोला ना. आई बऱ्या आहेत ना? दादा वहिनी यांचा फोन आला होता का? तरी तो गप्पच होता. आणि ती चिडून म्हणाली, ठीक आहे, नका सांगू, बसा तसेच. मी तर कशाला दगडावर डोकं आपटू, माझाच कपाळमोक्ष होणार शेवटी. पण या दगडाला मात्र पाझर फुटणार नाही. आणि ती तिथून उठून निघाली. आणि इतक्यात त्याच्या हुंदक्याचा आवाज तिच्या कानावर आला आणि तिच्या काळजात धस्स झालं. तो चक्क रडत होता. राजवीर पाटील आणि रडणार या जन्मात तरी शक्य होईल का असं तिला वाटत होतं. पण तो खरंच रडत होता. ती त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, मी शपथ घातली तरी तुम्ही मला काही सांगत नाही. याचा अर्थ तुम्ही मला आपली मानत नाहीत ना? पण तुम्हाला आपल्या पवित्र नात्याची शपथ आहे. सांगा ना, का रडताय असं तुम्ही? मला खूप भीती वाटते तुम्हाला असं पाहून. आणि पवित्र नात्याची शपथ ऐकून तो उठला. बहुतेक खूप वेळ तो रडत होता. त्याचे डोळे रडून लाल झाले होते आणि तिनं पदरानं त्याचे डोळे पुसले. त्यानं तसंच नाक पुसलं तिच्या पदरानं आणि ती हसली आणि म्हणाली, काय झालं सांगा तरी. तो म्हणाला, तू पण मला तशीच सोडून जाशील का? माझ्या मित्राची बायको गेली तशी? आणि ती फार आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, हे तुम्हाला कोणी सांगितलं की मी तुम्हाला सोडून जाईन? तो गाल फुगवून म्हणाला, तू काल म्हणाली होती की नाही? ती काहीच न कळून म्हणाली, काय म्हणाले काल मी? तो म्हणाला, हेच की नवरे बायकांना खूप त्रास देतात तेव्हा त्या एका लिमिटपर्यंत सहन करतात आणि जेव्हा त्यांना त्यांचं प्रेम कुठेतरी मिळतं तेव्हा तो त्रास सहन नाही झाला की त्या निघून जातात नवऱ्याला सोडून. सुमती म्हणाली, हो मी म्हणाली होते, मग त्याचं काय? तो म्हणाला, मग तू सुद्धा तुझं प्रेम तुला मिळालं की निघून जाशील ना मला सोडून? मी सुद्धा तुला खूप त्रास देतो ना, सारखा तुला ओरडतो, दम देतो, जबरदस्ती करतो. तुला माझी सक्ती आवडत नाही ना? जाच वाटतो ना तुला माझा? आता ती थोडी हसली आणि मुद्दाम म्हणाली, मग हे खरं आहे की नाही? तुम्ही करता की नाही मला जाच? आणि किती ओरडता माझ्यावर? तो म्हणाला, तो स्वभाव आहे माझा आणि तुझ्या काळजीपोटी मी ओरडतो.
ती म्हणाली, चूक तुमची असली तरी तुम्ही मलाच ओरडता. मी तुम्हाला पुराव्यासहित तुमच्या चुका दाखवून दिल्या तरी तुम्हाला त्या मान्य होत नाहीत, हो की नाही? हे बरोबर आहे ना? तो मान खाली घालून म्हणाला, हो. पण मी काय करू? तू सुद्धा लगेच मान्य करतेस माझं. आधी आई लगेच ऐकायची आणि आता तू. तुम्ही दोघींनीच लाड केले माझे, म्हणून मला अशी सवय लागली. ती आता हसत म्हणाली, पण तुम्हाला माझी किंमत आहे का? तो म्हणाला, तुझी किंमत नाही असं मी म्हणालो का? पण मला नाही आवडत असं बोलून व्यक्त व्हायला. सारखं I love you म्हणण्यापेक्षा मी काळजी करून कृतीतून प्रेम व्यक्त करत असतो. ती म्हणाली, मग आता प्रॉब्लेम काय आहे तुमचा, का रडताय? तो म्हणाला, मला वाटत होतं की आता आपलं लग्न झालं, मुलं झाली, इतका मोठा संसार झाला इतक्या वर्षाचा, मग आता बायका सोडून जात नाहीत. पण माझ्या मित्राचं ते प्रकरण पाहिलं म्हणजे कोणत्याही वयात बायका सोडून जाऊ शकतात. मग तू मला सोडून जाशील का? तू तर अजून खूप तरुण आहेस, मी पण 50शी गाठत आलो. त्याला काय म्हणायचं होतं ते तिला कळलं आणि ती म्हणाली, पाटील, तुम्ही पाटील असला तरी मी सुद्धा पाटलीण आहे. तुम्ही माझ्यावर अविश्वास दाखवत आहात, पण माझ्या रक्तात प्रतारणा करणं नाही. माझं रक्त बेईमान नाही, फसवं नाही. ज्या दिवशी तुमच्या घराचं माप ओलांडून आत आले त्याच दिवशी ठरवलं की या घराचा उंबरा, मान, मर्यादा कधीच ओलांडायची नाही आणि नवऱ्याचा शब्द कधीच मोडायचा नाही. अहो, ज्या वयात प्रेम करायचं त्या वयात माझं लग्न झालं आणि मी तुमच्या प्रेमात पडले. तुम्हीच मला शहाणं केलं आहे आणि म्हणून मी तुमच्या समोर अतिशहाणपणा करत नाही आणि तुमचीच प्रतिमा माझ्या काळजावर कोरली आहे. तुम्ही माझं पहिले प्रियकर आहात, माझं पहिलं प्रेम तुम्ही आहात आणि माझा मित्र, मार्गदर्शक, सखा सगळं काही तुम्ही आहात. जितकी ओढ मला आपल्या पहिल्या मिलनाच्या वेळी लागली होती तितकीच ओढ मला आजही आहे आणि इथून पुढे राहील. आधी माझा जीव जाईल आणि मग मी या घराचा उंबरठा ओलांडेन, महादेवाची शपथ घेऊन सांगते. आणि तुम्ही मला खूप हर्ट केलं असं बोलून. तो म्हणाला, सॉरी सुमती, मला माफ कर, मी यापुढे तुला कधीच रागवणार नाही. ती हसून म्हणाली, नाही, तुम्ही जसे आहात तसेच राहणार आहात, अजिबात बदलायची गरज नाही. मला तुम्ही असेच आवडता. तुम्ही माझे डॅशिंग हिरो आहात, अग्निसाक्षी पिक्चरमधल्या नाना पाटेकरसारखे. तुमच्यात काहीतरी वेगळं आहे आणि तेच मला आवडतं. आता तो थोडा हसला. आता चला बरं जेवायला, आणि आता मी नाही तुम्ही अल्लडपणा करत करत होता, कळलं? असं म्हणून उठली. त्यानं तिला जवळ घेतली आणि मांडीवर बसवली आणि तिच्या तोंडात तोंड घातलं. ती त्याचे ओठ चोखत होती आणि तिला आज त्याच्या ओठांची टेस्ट खूप आवडली. तिनं तोंड बाजूला काढलं आणि त्याच्या डोळ्यात पाहून म्हणाली, पाटील, आज लिटल लिटल घेऊन आलात का?
तो हसून म्हणाला, हो, मला खूप टेन्शन आलं होतं म्हणून थोडी घेतली. आणि ती हसली आणि आणखीन त्याचे ओठ चोखू लागली आणि म्हणाली, हा फ्लेवर ना खूप छान आहे, कोणता आहे बरं? तो हसला आणि म्हणाला, ऑरेंज. आणि तुला जर आवडला असेल तर घरी आणतो की आपण दोघं घेऊया. ती हसून म्हणाली, काही नको, तुम्हाला माहीत आहेत ना मला एखादी गोष्ट आवडली की मी ती अति करते. जसं तुम्ही आवडला आणि किती तुमच्यासोबत रोमॅन्ससाठी हट्ट करते, तुम्हाला खूप त्रास देते ना. मग आता दोघांचंही जेवण झालं. पुन्हा दोघे एकमेकांच्या मिठीत आले. त्यानं तिला पूर्ण विवस्त्र केली. आज नशेमध्ये त्यानं तिच्यावर पुन्हा पलंगतोड रोमॅन्स करत प्रेमाचा वर्षाव केला. आजपर्यंत एकही त्यांचं मिलन वस्त्र अंगावर ठेवून शॉर्टकटने झालं नाही. त्याला ती कायम विवस्त्र अवस्थेतच आवडायची. आणि आता थकून दोघेही एकमेकांच्या कुशीत झोपले. आणि ती म्हणाली, अहो तुम्ही तर मला घाबरूनच सोडलं होतं. किती नाराज झाला होता तुम्ही. मी तर फार घाबरले होते तुमचा तो चेहरा पाहून. तो म्हणाला, का गं? ती म्हणाली, अहो मला वाटलं की तुम्ही आता काय सांगताय आणि काय नाही. मला असं वाटलं की त्या पिक्चरमधल्या आणि मालिकेतल्या हिरोसारखं तुमचं बाहेर कुठंतरी लपड आहे आणि ती बाई तुमच्यापासून गरोदर राहिली आहे आणि आता सगळं आउट ऑफ कंट्रोल झालं आहे आणि म्हणून तुम्ही टेन्शनमध्ये होता की मला कसं तोंड दाखवायचं, म्हणून मी घाबरले होते. आणि आता राजवीर खूप हसायला लागला आणि म्हणाला, अल्लड कुठली, झोप गप. त्याची झोप लागली. ती त्याचा ओठ चावत होती. सुमती झोपू दे. आता ती छातीवर लव बाईट करत होती. त्याला नशेत झोप आली होती. तो म्हणाला, सुमती अगं झोपू दे ना गं, खरंच खूप झोप लागली आहे, थकलोय मी विचार करून करून. पण ती काही ऐकत नव्हती. तिचा अल्लडपणा सुरूच होता. आणि त्यानं तिचे दोन्ही हात पकडले, मिठीत घट्ट धरली, एक तंगडी उचलली आणि तिच्या अंगावर टाकली आणि तिला पूर्ण ब्लॉक केली. आणि थोड्या वेळाने दोघेही झोपले. सकाळी उठून ती चहा पित होती. हा उठला आणि चहाची पावडर बेसिनमध्ये पाहिली आणि पुन्हा तिला म्हणाला, पावडर कचऱ्यात का नाही टाकली? हिला किती सांगा फरक पडत नाही. एखाद्याचं वळण कधीच जात नाही. चहा करेपर्यंत दम निघतो पण पावडर टाकेपर्यंत दम निघत नाही. आणि ती डोक्यावर हात मारत म्हणाली, चहाचा घोटसुद्धा निवांत पिऊ देत नाही हा बाबा. उगीच सकाळ झाली, रात्री किती गोड बोलतो. आणि त्यानं तिच्याकडे मोठे डोळे करून पाहिलं. आणि ती हसून म्हणाली, बघताय काय, देखो मगर प्यार से. आणि दोघेही हसायला लागले. राजवीर आणि सुमती, अल्लड बायको आणि पोक्त नवरा, इनोसंट वाईफ आणि मॅच्युअर हजबंड, या दोघांचा संसार असाच खट्टा मिठ्ठा सुरू होता. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना अशी त्यांची अवस्था. इथे आपल्या अल्लड बायको या कथेचा मी शेवट करत आहे. कथा आणखीन सुचली तर अल्लड बायको पार्ट 2 नक्कीच घेऊन येईन. धन्यवाद. आणि तुम्हा सगळ्यांच्या भरभरून प्रतिसादाबद्दल खूप खूप thank you.